नमस्कार, Spice Story and Soul मध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी वैशाली राऊत कनिशेस आणि ही माझी आई प्रफुल्लता राऊत. आजच्या भागामध्ये तुम्हाला आम्ही आज एक उपवासाचा पदार्थ दाखवणार आहोत, पण गरज नाही की हा फक्त उपवासाच्याच दिवशीच खायला हवा. इतरही वेळी तुम्हाला जर मन वाटेल तेव्हा तुम्ही तो करून खाऊ शकता, कारण बनवायला अतिशय सोपा आहे. जशा आमच्या सगळ्याच रेसिपी एकदम झटपट बनणाऱ्या आणि कमीत कमी साहित्यामध्ये बनणाऱ्या, कमीत कमी वेळेमध्ये बनणाऱ्या, घरात जे साहित्य असतं त्या साहित्यामध्येच बनवणाऱ्या जाणाऱ्या ह्या पाककृती असतात. त्यामुळे आजची जी डिश आहे आपली ती देखील अशीच साधी सोपी आहे, पण हा गोड पदार्थ आहे आणि तो आहे रताळ्याचा किस. रताळ्याचा किस म्हणा किंवा रताळ्याचा हलवा म्हणा, पण एकदम सोपा आहे. तर आता आपण पाहूया रताळ्याचा हलवा किंवा रताळ्याचा गोड किस.
आता आपण रताळ्याचा किस किंवा हलवा काही म्हणा, तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर ही रताळी आहे, ही अर्धा किलोपेक्षा जास्त आहेत, 3 मोठी रताळी आहेत. आणि त्याच्यासाठी लागणार आहे हे अर्धी वाटीपेक्षा थोडी जास्त साखर, कारण रताळी गोड असल्यामुळे साखर जरा कमी घालायची. त्याच्यानंतर हे तूप लागणार आहे फोडणीसाठी. नंतर मी साई घालणार आहे. साई नसेल तुमच्याकडे तर थोडंसं दूध घातलं तरी चालेल. आणि वेलची पावडर. तर आता आपण बघूया. आधी पहिल्यांदा आपण ही रताळी सोलून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, सोलून त्याच्या काचऱ्या करूया. रताळी सोलून स्वच्छ धुवून ह्याच्या अशा काचऱ्या केलेल्या आहेत, आपण बटाट्याच्या भाजीला जशा करतो तशा. आणि अशा पाण्यात घालून ठेवायच्या म्हणजे काळ्या पडणार नाहीत. तर आता ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि आपण त्या तुपावर घालूया. आता आपण ही कढई तापलेली आहे, ह्याच्यामध्ये तूप घालूया. 2-3 चमचे तरी तूप लागणार आहे ह्याला.
हे साजूक तूप घेतलंयस का तू?
हो, साजूक तूपच घेतलंय. तुम्ही कुठचंही घेतलं तरी चालेल,
पण साजूक तुपाचा थोडा छान वास येईल, मस्त
हो जास्त हे हलवा छान लागतो. मग तापलेला आहे आणि आपण आता ह्या रताळ्याच्या काचऱ्या त्याच्यात सोडूया.
आणि छान ह्या परतून घ्यायच्या. जरा 2-3 मिनिटं परतून घेऊन या झाकून ठेवायच्या आहेत, कारण हे लवकर शिजतात त्या मानाने. तर आपण झाकून ठेवूया आता थोड्या वेळाने. हे छान परतून झालेलं आहे. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवते. जरा 5 मिनिटं याला शिजवायला पाहिजे, नंतर बघूया आपण शिजल्यात की नाही ते. तशी ही रेसिपी पटकन होणारी आहे. तर मी याच्यावर झाकण ठेवते आता, नंतर बघूया. 5-7 मिनिटं झालेली आहेत. आपण आता उघडून बघूया आपली रताळी शिजलेत की नाही ती बघूया आपण. शिजलेली आहेत रताळी. आता या वेळेला आपण ह्याच्यात साखर आणि साई आणि हे असं घालणार आहोत. तर पहिल्यांदा आपण ह्याच्यामध्ये साखर घालूया. साखर बेताचीच घालायची आहे, कारण रताळी गोड असल्यामुळे. आणि लगेचच त्याच्यामध्ये साई घालायची. साई नसली तर तुम्ही दूध पण घालू शकता थोडंसं. आणि थोडीशी वेलची पावडर. आणि हे सगळं सारखं करून घ्यायचं आणि पुन्हा थोडा वेळ झाकून ठेवायचं, म्हणजे साखर त्याच्यामध्ये विरघळते. आता आपण झाकून ठेवूया परत.
2 मिनिटं झालेली आहे. आता आपण हे बघूया.
वाह, एकदम मऊसूत असा हलवा तयार झालेला आहे आपला रताळ्याचा.
मस्त वास सुटलाय ना, छान.
साजूक तुपाचा आणि वेलचीचा मस्त सुगंध
हो, खूपच छान झालाय.
सगळ्या घरामध्ये पसरलेला आहे.
साखर पण विरघळली याच्यामध्ये पूर्ण. आणि हा आता झालेला आहे.
आता मस्तपैकी आपण हा सर्व करूया.
चालेल. आता आपण हा काढून घेऊया, सर्व करूया. तर मी या भांड्यामध्ये काढते आहे. आणि पटकन होणारा साधा सोपा पण एकदम चवीला उत्कृष्ट असा हा रताळ्याचा हलवा तुम्ही नक्की करून बघा, खूपच छान लागतो.
तर कसा वाटला हा रताळ्याचा हलवा किंवा रताळ्याचा गोड किस? आम्ही तर त्याला रताळ्याचा गोड किस असंच म्हणतो, पण तुम्ही हलवा म्हणाला तरी चालेल, काही हरकत नाहीये. आणि एकदम झटपट, आम्ही जसं नेहमी म्हणतो तसं झटपट होणारा आहे. कमीत कमी साहित्यामध्ये अगदी रताळी, साखर, तूप, वेलची पावडर, बस, अजून काहीच नाही आहे ह्याच्यासाठी सामान. त्यामुळे अगदी पटकन बनतो आणि उपवासाच्याच दिवशी खायला पाहिजे असं काही नाही आहे, इतर वेळी देखील तुम्ही करून खाऊ शकता. तर नक्की करून पहा आणि तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचं चॅनेल Spice Story and Soul जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर अशाच छान छान रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. तर पुढच्या भागामध्ये देखील अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन येऊ आम्ही. तोपर्यंत पाहत राहा Spice Story and Soul.